नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावी, आपल्या घरामध्ये धन धान्याचे भंडार सतत भरत राहावे, असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. तर त्यासाठी आज काहीतरी उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये पैशांची चणचण भासणार नाही, सुख समृद्धी प्राप्त होते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. तर शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय आपण करू शकता. यामुळे घरात पैशांची भरभराट होते, लक्ष्मी मातेची कृपा होते, सुख समृद्धी येते आणि मानसिक त्रासही आपला दूर होतो. ज्या घरात पैसा असेल तर मानसिक त्रास होत नाही. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची भरभराट करून देईल. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावे. या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण शुक्रवारी काय उपाय करायचे आहेत ते जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे, अगदी सोपे उपाय आहेत. त्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ असतं, ते नारळ ना एकाक्षी नारळ माता लक्ष्मीला खूप आवडतं. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. हे एकाक्षी नारळ आपल्याला पूजा साहित्य ज्या दुकानात मिळते तिथे नारळ आपल्याला अगदी सहज उपलब्ध आहे, त्या दुकानात आपल्याला मिळतं. ते नारळ तिथून दुकानातून आणायचं. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळ लक्ष्मी मातेला अर्पण करायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आणि खूप प्रभावी उपाय आहे. दुसरा उपाय आहे की शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. या स्तोत्राचं पठण केल्याने घरामध्ये आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या अष्टलक्ष्मी स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज जर अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केलं तर देवीची लक्ष्मीची कृपा अपार कृपा प्राप्त होते.
तिसरा उपाय आहे श्रीयंत्राची पूजा. शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस किंवा सकाळी श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. तर त्यावेळी जर आपल्याला श्रीयंत्रावर पूजा करायची असेल त्यावेळी आपल्याला देवापुढे तुपाचा दिवा लावायचा, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती आपल्याला जाळायची आहे आणि खीर बनवायची आहे. ती खीर माता लक्ष्मीला अर्पण करायची. तसेच कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि लक्ष्मी देवीला गुलाबी फुलं किंवा शक्य झाल्यास कमळाचं फुल अर्पण करायचं आहे. शुक्रवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं. तसेच विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणून कुंकुमार्चन करायचं. माता लक्ष्मीची पूजा अशा पद्धतीने करून लक्ष्मी मातेची नंतर आरती करायची आहे. लक्ष्मी माता सदैव घरात स्थिर राहील आणि मग धनधान्याचे भंडार नेहमी भरत राहतील. सदैव तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहो ही प्रार्थना स्वामींच्या चरणी. श्री स्वामी समर्थ.